आपण आहोत प्रभाग क्रमांक तीन मध्ये. या ठिकाणी रस्त्याची खूप मोठी समस्या आहे. या ठिकाणी नागरिकांना आपण विचारूयात काय समस्या आहे प्रभागामध्ये?
आम्हाला रस्ता नाही, लाईट नाही आणि आम्हाला जो मुरूम येऊन पळतो का तो आमच्यापर्यंत पोचल्या गेला नाही.
बरं. हं, बरं.
हा, मग त्याची ना
पन्नास वर्ष झाले आम्हाला लाईटीची सोय नाही. आमच्या मुली रात्रीच्या शाळेतून येतात, क्ला ट्युशन्सवरनं येतात, अंधारातून त्यांना यावं लागतं.
पन्नास वर्ष झाली.
हो, रस्त्याची सोय नाही.
बरं.
आमचं ही
मग आता तिसरी पिढी
आता ही तिसरी पिढी आहे, पन्नास वर्षापासून
पन्नास वर्ष झालं, म्हणजे चौथी पिढी आमची,
हं, हं, हं.
रस्ताच नाही आहे.
आमची ही चौथी पिढी आहे की
बरं.
तिसरी चौथी पिढी आहे.
आम्हाला रस्ता नाही आहे,
नगरपालिका काहीच करत नाही.
बरं.
काहीच करत नाही. म्हणजे आमचा तोच प्रश्न आहे की रस्ता आणि लाईट, आमचा अजून दुसरा काहीच प्रश्न
हां.
दुसरं काहीच नाही आम्हाला लागत.
नाही आहे आम्हाला, रस्ता आणि
हं, हं, हं.
आम्ही तेवढ्याच कारणाने नगरपालिकेवर नाराज आहे.
लाईट बस.
नाराज.
नाराज आहे बस, बाकी
बरं.
हं.
काहीच म्हणणं नाही आहे आमचं.
आमचे लहान लहान लेकरं रात्रीचे बारा कोण, आमचे मिस्टर बारा वाजता, कधी सकाळचे तीन वाजता कामाला जातात.
अक्षरशः पडलेले आहेत त्या रस्त्याने.
हं पडलेल्या अशा अशा गाड्या गाड्याहून खाली.
आत्ता त्या दिवशी माझ्या मिस्टरांचा पाऊस झाला होता, इथे गाडी स्लिप झाली आमच्या मळ्यामध्येच, तर पूर्ण पाय भाजला होता त्यांचा.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
मग काय मागतो बरं आम्ही दुसरं सांगा बरं.
आमचं म्हणणं काय आहे फक्त की आम्हाला, आमचं म्हणजे जवळजवळ आता पन्नास वर्ष झालेलं आहे,
बरं, नगरपालिकेने आम्हाला मुरूम आणून टाकला होता ना,
हं, हं, हं.
मग तो
टाकला होता तेव्हा आम्ही
तो आमच्यापर्यंत
आमच्या रस्ते,
नार मग तो आमच्यापर्यंत पोचला नाही.
नाही पोहोचला.
अजून पण आम्ही नाराज झालो नगरपालिकेवर, तो आमच्यापर्यंत का
बरं.
मग आम्ही मुरुम मागितला तर आमच्या तिथपर्यंत यायचा ना.
नाही आला? त्याची कारवाई करायला पाहिजे ना.
दुर्लक्षित झालाय हा भाग खूप जास्त.
दुर्लक्ष हा खूप दुर्लक्ष झालं.
हम्म.
म्हणजे काही भागात विकास झालाय, पण काही भागात काहीच नाही.
कुठल्याच भागात आम्हाला तर वाटतच नाही, आम्ही जिथे जातो तिथे विकास दिसतेला नाही.
नाही नाही, आमच्या भागात झालाच नाही. जसं आमचं लग्न करून आणलं तसं काहीच विकास नाही इथं.
तुम्ही जा तुम्हाला आम्ही
हं, हं, हं.
हां.
मुरुम टाक, तो आमचा जो मुरुम बोलवलेला आहे ना, तो मुरुम तुम्ही जाता जाता पा कुठे आहे.
हं.
जनावराखाली कसं काय गेला तो नगरपालिकेचा मुरूम?
जनावर खाली गेलेला आहे तो मुरुम.
जनावरांखाली का टाकला?
बरं.
मग ते ते जनावरवाले माणसं होते ना, आम्ही काय जनावरं होते का?
हं, हं.
आमचा हक्काचा रस्ता आहे ना. मग त्याच्याकरता नगरपालिकेने अजून लक्ष द्यायला पाहिजे होतं.
हं, हं, हं.
आम्ही नाराज नसतो झालो.
आमचं म्हणणं काय आहे, कोणाचीच जाऊ देऊ नका, जागा जाण्याचा प्रश्न आहे ना, कोणाचीच जागा जाऊ देऊ नका ना, जो जेवढा आहे तेवढा तर आम्हाला नीट करून द्या ना, आमचं एवढंच म्हणणं आहे.
हं, हं.
हे काय म्हणतात,
म्हणजे हक्काचा जो रस्ता आहे तो
हां.
हां, जो आमचा हक्काचा रस्ता आहे तेवढा आम्हाला नीट करून द्या.
तरी. हं.
हे लोकांचं काय म्हणणं आहे, आमची ही जागा नाही गेली पाहिजे, ते म्हणतात आमचं ते नाही गेलं पाहिजे. अरे नका जाऊ देऊ, आम्हाला मान्य आहे सगळ्याला सगळ्यांची जागा प्रिय राहते, पण जेवढी आमच्या हक्काची तिथं आम्हाला नीट
जेव्हा वेळ येईल तेव्हा करून घेणार पण.
निदान जाण्या-येण्यापुरतं.
करून द्या. हो, जाण्या येण्यापुरतं म्हणजे जी आमच्या हक्काची ती आम्हाला नीट करून द्या. आम्ही तुम्हाला म्हणत नाही की आम्हाला तुमची जागा द्या म्हणून.
हं, हं, हं.
लाईटीला तुम्ही आडवे पडता, रस्त्याला तुम्ही आडवे पडता, झाडं तोडा लागले तुम्ही आडवे पडता, ही कुठलं म्हणजे काहीतरी माणसाला प्रॉब्लेम असल्याशिवाय माणूस करतो का?
हं.
नाही करू शकत.
हं, हं, हं. Yes, yes, yes.
आमचं एवढंच म्हणणं आहे, जे आमचा हक्काचं आहे ते आम्हाला द्या.
आमचे सासरे त्यांचे एक्सपायर झाले तर आमची मग हे नेता येईना आम्हाला व्यवस्थितून, गाडी सुद्धा रथ सुद्धा नेता येईना
गाडीसुद्धा रथ रथसुद्धा नेता नाही आला.
मैतीचा रथ सुद्धा इथून नीट व्यवस्थित नेता येत नाही,
आम्हाला.
बरं.
एवढा प्रॉब्लेम आहे आम्हाला. मग आम्ही कसं करायचं?
आम्हाला हाताने धरून न्यावं लागले मोत त्या दिवशी त्यांची
हं, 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 हं.
रथामध्ये आम्ही खरंच अक्षरशः हाताने धरलेली आहे.
रथात असून हाताने धरून नेली आम्ही.
हालत होती पूर्ण, इकडनं खड्डे तिकडनं खड्डे,
हां,
हां, हां.
गाडीसुद्धा आमची गेलेली नाही आहे. मग आम्हाला काय सुविधा आहे? काहीच सुविधा नाही.
काहीच नाही ना आम्हाला. मग आम्ही नाराज नाही होणार तर काय होणार, तुम्हीच सांगा आता.
हं, हं, हं. हं. पालिकेच्या कामावरती पूर्णपणे
हवा पूर्ण
पूर्ण ना पूर्ण
बरं, बरं.
पूर्ण.
म्हणजे या अ, निवडणुकीमध्ये तुम्हाला बदल हवाय.
बदल हवा.
बदल हवाय.
हां.
आमच्या अपेक्षा एवढीच आहे की जे आमच्या काय गरजा आहेत त्या पूर्ण करा.
हं.